कजगाव येथे संत शिरोमणी रविदास महाराज जयंती उत्साहात साजरी. श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर पूजा माई नंदगिरी यांची भव्य मिरवणूक. वडगाव तालुक्यातील कजगाव येथे संत रविदास महाराज यांची जयंती निमित्ताने संत रविदास महाराज यांची पालखी मिरवणूक व श्री श्री एक एक हजार आठ महामंडलेश्वर पूजामाई नंदगिरी यांची भव्य मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. कजगाव येथील मूळ रहिवासी व नाशिक येथे स्थायिक झालेल्या पूजामाई नंदगिरी यांना नुकतीच प्रयागराज येथे होत असलेल्या महाकुंभ मेळ्यात महामंडलेश्वर ही मानाची पदवी किन्नर आखाड्याच्या वतीने बहाल करण्यात आल्याबद्दल कजगाव ग्रामस्थांच्या व चर्मकार समाजाच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. सदरील सन्मान हा किन्नर आखाड्याचे आचार्य श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी, हरिगिरीजी महाराज, बापू महाराज, महेंद्रगिरीजी महाराज यांच्यासह असंख्य साधू संतांच्या उपस्थितीत त्यांच्या सामाजिक आणि आध्यात्मिक कार्याची अनेक वर्षांपासून अविरत चालत असलेली समाजसेवेची दखल घेऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी संत रविदास महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून संपूर्ण गावभर महामंडलेश्वर पूजा माई नंदगिरी यांची बग्गीतून मिरवणूक काढून त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच गावात संत रविदास महाराज यांची पालखी मिरवणूक काढण्यात आली व नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी महामंडलेश्वर पूजामाई नंदगिरी, चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष नाना मोरे, समाधान पाटील, अनिल महाजन, अनिल टेलर, गडबड बोरसे, रवी साठे, बी के पाटील, वसंत शिनकर, डॉक्टर रवींद्र पाटील, संजय पाटील, वाल्मिक मोरे, यशवंत मोरे, सुनील मोरे, दगडू मोरे, युवराज मोरे, धुडूक सोनवणे यांच्यासह ग्रामस्थ व चर्मकार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका bhadgaon, जिल्हा जळगांव.
Loknayak news.